Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. नमस्कार. फक्त तीन दिवसामध्ये अनुभव घ्या, तीन दिवसामध्ये पैसे मिळतील. ज्याने पण तुमचे पैसे बुडवलेले असतील तो व्यक्ती तुमच्या घरी येऊन तुमचे पैसे देऊन जाईल. प्राचीन असे दोन उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे दोन उपाय करताय तर बघा कितीही मोठा बुडवणारा व्यक्ती असू द्या, तो व्यक्ती तुमचे पैसे परत आणून देईल. फक्त भगवंतावर विश्वास ठेवा आणि श्रद्धेने खूप निष्ठेने हा उपाय करून पहा आणि येणारे अनुभव नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन कंटेंट, नवनवीन माहिती तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशनच्या द्वारे आपल्या चॅनलची तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. तर आता अनेक लोकांचं असं असतं की अनेक लोक अनेक लोकांना मदत करत असतात, कारण अनेक लोकांना अनेक लोकांचा त्रास बघवत नसतो. अनेक लोकांना अनेक लोक वेळेत काळात पैसे देतात आणि पैसे दिल्यानंतर काय होतं की तुम्ही त्या व्यक्तीकडे चकरा मारता किंवा त्या व्यक्तीला फोन लावता की अरे बाबा खूप दिवस झालं तू माझे पैसे मला परत दिले नाहीत, आता माझ्यावर वेळ आलेली आहे, मला पैशांची खूप गरज आहे, तर माझे पैसे मला त्वरित कर. तर ते लोक तुम्हाला टाळाटाळ करतात. ते लोक तुम्हाला सांगतात देतो की पैसे, मी काय पळून चाललोय काय, मी काय जग सोडून चाललोय काय, मी काय गाव सोडून चाललोय काय, असे लोक तुम्हाला उत्तर देतात. काही काही लोक तर उलट बोलतात, म्हणतात तुला काय करायचंय ते कर, मी तुझे पैसे देणार नाहीये, बुडले म्हणून समज, असेही लोक उत्तर देतात. मग अशा लोकांना जागेवर आणण्यासाठी मी एक दोन प्रभावी उपाय सांगणार आहे. त्या लोकांचं नुकसान होणार नाहीये. त्या लोकांच्या डोक्यामध्ये अशी कल्पना येईल की त्या व्यक्तीला जाणवेल की आपल्याला या व्यक्तीने मदत केलेली होती आणि तो व्यक्ती तुमच्या घरी येऊन तुमचे पैसे परत करेल. तर पहिला उपाय तुम्हाला मी सांगतो. पहिला उपाय हा खूप प्राचीन आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे ते तुम्ही लक्षात घ्या. कुणाला कळलं नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्येही टाकेन, तिथून तुम्ही माहिती मिळवू शकता. तर पहिला उपाय म्हणजे कापुरांचा करायचा आहे. अकरा कापूर आपल्याला घ्यायचे आहेत एखाद्या प्लेटमध्ये. अकरा कापूर प्लेटमध्ये घेतल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा अकरा वेळेस आपल्याला उच्चार करायचा आहे. उच्चार केल्यानंतर तो जो व्यक्ती असेल, ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतलेले आहेत त्या व्यक्तीचं अकरा वेळेस तुम्ही नाव घ्यायचं. नाव घेतल्यानंतर मारुती रायांचा एक तुम्हाला मंत्र सांगतो, तो मंत्र प्रभावी आहे. तो मंत्र तुम्हाला प्रामाणिकपणे म्हणायचा आहे. तर तो मंत्र आहे ओम हन हनुमंते नमः, ओम हन हनुमंते नमः अकरा वेळेस म्हणा. तो कापूर तुम्ही घरामध्ये जाळा, पण जाळताना काय करायचंय की दुसरी एक प्लेट घ्यायची आणि ती प्लेट कापुराच्या धुराच्या वरच्या साईडला तुम्हाला ठेवायची, जेणेकरून कापुराची जी काजळी असेल प्लेटला लागेल. प्लेटला लागल्यानंतर एक कोरा असा कागद घ्यायचा आहे. कागद घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचे, जी काजळी आहे त्या काजळी, जी डिशला साठलेली कापुराची काजळी आहे त्या काजळीमध्ये तुम्हाला मोहरीचे तेल एक थेंब किंवा तुपाचा एक थेंब तुम्हाला टाकायचा आहे. थोडंसं मिक्स करायचं ते आणि त्या काजळीने त्या व्हाईट पेपरवर, कोऱ्या कागदावर तुम्हाला त्या शत्रूचं किंवा ज्याने तुमचे पैसे बुडवलेत त्या व्यक्तीचं नाव लिहायचंय आणि खाली ओम हन हनुमंते नमः हा मंत्र लिहायचा आहे आणि मारुती रायांना विनंती करायची, हे मारुती राया, या या व्यक्तीने माझे एवढे एवढे पैसे बुडवलेले आहेत, तर भगवंता माझ्यावर कृपा करा आणि त्या व्यक्तीला सद्बुद्धी द्या. आणि तो कागद दुमडायचा आहे. तो कागद दुमडल्यानंतर तुमची जिथं तिजोरी असेल किंवा तुम्ही जिथं पैसे साठवताय ठेवताय त्या ठिकाणी तुम्हाला तो कागद ठेवून द्यायचा आहे. आता हे उपाय मी जे सांगतोय हे उपाय कुणाला सांगायचे नाहीयेत. तुम्ही जी प्रोसेस तुमच्या जीवनामध्ये केलेली आहे, जे उपाय तुम्ही केलेले आहेत ते कोणत्याही व्यक्तीला अन्य कळले नाहीत पाहिजेत. आता दुसरा उपाय सांगतो, तोही खूप पॉवरफुल आहे. अकरा लवंगा तुम्हाला घ्यायच्यात. अकरा लवंगा घेतल्यानंतर त्याची माळ तयार करायची. हा उपाय तीन मंगळवार किंवा तीन शनिवारी करायचे. माळ तयार झाल्यानंतर ती माळ घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय. जाताना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप करायचा आहे आणि तिथे गेल्यानंतर ती माळ तुम्हाला मारुती रायांच्या गळ्यामध्ये घालायची. जर तिथे गळ्यामध्ये घालून नाही दिली तर तिथं चरणापाशी मारुती रायांच्या ठेवा. ठेवल्यानंतर मारुती रायांना एक विनंती करा की अमका अमका व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने भगवंता माझे अमके अमके एवढे एवढे असे पैसे बुडवलेले आहेत, तो व्यक्ती पैसे देत नाहीये, तर भगवंता त्या व्यक्तीला सद्बुद्धी द्या, माझे पैसे मला मिळू द्या, मी खूप अडचणीत आहेत, भगवंता कृपा करा, भगवंता कृपा करा, भगवंता कृपा करा. एवढं बोला आणि घरी निघून या. आणि रोज घरामध्ये हनुमान चालिसाचा पाठ एक वेळेस करा आणि त्या शत्रूचं नाव घ्या, त्या व्यक्तीचं पैसे बुडवलेल्या व्यक्तीचं नाव घ्या. बघा तो स्वतःहून तुमच्याकडे पैसे घेऊन येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.